सगळ्या इथं जमलेल्या तमाम मराठा भाग नवा जमानाचा जेश्वर आहे शेवगावकर झिरिलेश्वर आता आरक्षण घेतो तुम्ही मग आताच नाही <प्राथा> जरी तुम्ही आता सगळेजण मुंबईला आणि ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळ हा मला त्रास दिला तर तुम्हाला नाही काय करायचं <गणाँ> आता हटायचं नाही सगळ्यांनी एक जोड्याने काम करायचं मग तब्येत बरोबर नाही मी पावसाचं दिवस त्याच्यामुळे आणखी आम्हाला दोन दीडशे किलोमीटर जायचं एवढंच सांगतो अशी संधी पुन्हा नाही निर्णय टप्प्यावर आहे सगळ्यांच्या लेकराबाळाचा कल्याण होणार आहे त्याच्यामुळे कोणीही मागं राहायचं नाही त्याला तर मी तो ते शन्य घेऊ त्याच चला तुम्हाला सगळ्यांना जय आहे प्रचंड संख्येने जमला त्याबद्दल तुमचं मनापासून करतो करता आणि थांबतो धन्यवाद जयश्वर